साहेब, आपला हराळे सेवा संघाचा गणपती आता 80 वर्षाचा झालेला आहे आणि 1945 स्थापना केली. त्याविषयी तुम्ही समाज बांधवांना काय आपण
समाज बांधवांना सांगेन की गणपतीची सेवा जी 80 वर्षे केलेली आहे ती अशी सतत करत राहा आणि तुम्हाला हराळे सेवा समाजाला आणि आमच्या चर्मकार समाजाला या देव बाप्पाचा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायम मिळणार आहे. गणपती बाप्पा.
आता आपण जाणून घेतलेलं आहे, बरेचशा लोकांची हाक आहे की पुढचा समाज म्हणजे आमदार जो आपल्या समाजाचा आणि मनोहरजी रायबागे साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेले की समाजासाठी यथोशक्ती जेवढं काय मला करता येईल तेवढं मी पाठबळ त्यामागे लावेन. मग गणपतीचं सहकार्य असू द्या किंवा कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, समाजाने जर मला हाक दिली तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. आणि एक आपले समाज बांधव म्हणून रायबागे साहेब हे सदैव हराळे सेवा संघाच्या पाठीशी उभे राहतात. मग ते हराळे सेवा संघामधलं समाज मंदिर असू द्यात किंवा तिथल्या कुठल्याही जडणघडण त्या गोष्टी असू द्यात, त्याचा पाठपुरावा करत असतात. त्यामुळे धगधगते परिवाराच्या वतीने आम्ही सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देत आहोत. प्रतिनिधी महेश.